मेकअप चालू आहे, मेकअप झाला मेकअप? अरे वा मस्त रे. चल जाऊ आता. बाबू एकदम मोठी ऑर्डर आहे 50 माणसांची जेवणाची. तर तुम्हाला दाखवतो आज आपल्या जेवणामध्ये काय काय बनवलंय. मग इकडे तर पहिला नळले आहेत, हा भात आहे, 10 किलो असेल भात. इकडे आहे मसूरची भाजी मस्तपैकी. इकडे आहे माय फेवरेट बटाट्याची भाजी. इथं आहे डाळ. तर इकडनं आता आम्ही उलव्यावरून आतल्या, तर इकडनं आता गार्डनच्या इथून आता आम्ही चाललो मंदिराच्या इथं. पार्थवी चिडली आहे, आता तिला गार्डनमधनं आणलंय खेचून. पार्थू गोला पाहिजे ना तुला, गोला? हा. Good morning. तर सकाळचे 8 वाजले, तर आता नाश्ता करतोय, पोहे खातोय. तर सकाळ सकाळ नाश्त्याला आज आहेत पोहे. बस बस बस, नाही मला नकोय, बस. एक नंबर. तर आता नाश्ता करतो. तर संध्याकाळचे 4 वाजलेत. बाबू असते. तर या चहा घ्यायला. हा, तर आता घरी जायला निघालोय आणि आता चहा वगैरे घेऊ आणि आपण आता घरी जाऊया. आता स्कूल चालू होणार ना बाबू? 13 तारखेला जायचंय तुला. हा, काय विचारते? स्कूल कधी? स्कूल तुझे चालू होणार? स्कूल किती किती तारखेला चालू होणार तुझे? हा, मेकअप चालू आहे, मेकअप.
झाला मेकअप? अरे वा, मस्त रे. चल जाऊ आता. पिल्लू जाऊ ना बाबू. चल बाय, चल बाय, चले बाबू चल.
आता तुला आता चेंबूरला वाटलं घेऊन जाणार.
नाही नाही, चल चल, तुला खाऊ देतो, चल लवकर. आता चाललोय आपल्या घरी आणि पार्थवी आली आमच्या बरोबर खाऊ. आता हिला खाऊ घेऊया आणि परत वरती सोडूया आणि तसाच मग घरी जाऊ, आहे ना बाबू? मस्त मस्त. ती थंडा घ्यायला लावलाय ना मला हिने. काय घ्यायला लावलास? ते काय जेली घेतली, हे घे. चले बाबू घे, जा सोडून ये. बाबू बाय कर, चल इकडे पहिला पप्पी दे. बाय. जा आणि जा, ये सोडून ये लवकर. तर आज घरी आलोय, एकदम घामाघूम झालोय मी. आणि तुम्हाला सांगतो, आज आपल्याला एकदम मोठी ऑर्डर आहे 50 माणसांची जेवणाची. तर तुम्हाला दाखवतो आज आपल्या जेवणामध्ये काय काय बनवलंय मम्मीने आणि हर्षदाने. तर बघा, नळले आहेत इथं आहे, हा भात आहे, 10 किलो असेल भात. इकडे आहे मसूरची भाजी मस्तपैकी. इकडे आहे माय फेवरेट बटाट्याची भाजी. आणि इथं आहे डाळ आणि लोणचं, लोणचं पापड आणि चपात्यासुद्धा आहे. तर आता ते अजून रेडी होतं आहे. तर आता हे घेऊन जायचं आहे मस्तपैकी.
2 3 स्टार्ट.